शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
काँग्रेसचे महायुती सरकारचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. जयस्तंभ चौकात प्रतिकात्मक पुतळ्यावर चिखलफेक करत केले आंदोलन. राज्यातील जनता अनेक समस्यांना सामोरी जात असताना महायुतीचे सरकार त्या समस्यांना जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत आज एकवीस जूनला काँग्रेसच्या वतीने बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात महायुती सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्यावर चिखलफेक करत प्रतिकात्मक पुतळा जाळून आंदोलन केले आहे. केंद्र आणि राज्य सरकारने अनेक अन्यायकारक निर्णय घेतले आहेत. यामुळे समाजातील सर्वच घटक अनेक समस्यांना तोंड देत आहेत. मात्र सरकार केवळ बघ्याची भूमिका घेऊन आहे. यावेळी काँग्रेसचे विधान परिषद आमदार धीरज लिंगाडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे, उपाध्यक्ष संजय राठोड यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सरकारविरोधात करण्यात आलेल्या जोरदार घोषणाबाजीने परिसर अगदी दणाणून गेला होता.
अरे जायचं का आम्ही? अहो आम्ही येतो.
या महाभ्रष्ट अकार्यक्षम अशा महायुती सरकारच्या विरोधात आज BULDHANA जिल्हा काँग्रेसच्या वतीनं चिखलफेक आंदोलन करण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हे आंदोलन करण्यात येते आणि त्याच धर्तीवर बुलढाण्यामध्ये देखील झाले. सध्याचं हे जे महायुतीचं सरकार आहे, हे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे, हे अत्यंत अकार्यक्षम, अत्यंत महाभ्रष्टाचारी असं सरकार आहे. सध्या शेतकरी असतील अडचणीत आहेत. पावसाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्याला अजूनही मागच्या वर्षीचं जे नुकसान भरपाई आहे ती मिळालेली नाही, पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही, पीक मालाला भाव नाहीत. अशा या परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत आहे. यासोबतच पोलीस भरती जी सुरू आहे ती चिखलामध्ये सुरू आहे, पडत्या पावसामध्ये सुरू आहे. या सरकारला त्याचं काही घेणं देणं नाही. या सरकार सरकारनी सत्तेमध्ये येण्याच्या आधी आम्ही शेतकऱ्याला हमी भाव जो तो देऊ म्हणून सांगितलं होतं, दुप्पट भाव देऊ म्हणून सांगितलं होतं खर्चाच्या आधारे, पण दहा वर्ष झालं त्यांनी काही केलं नाही. सातशे शेतकऱ्यांना शहीद जावं लागलं. त्यावेळेस त्यांनी तीन काळे कायदे मागे घेतले आणि आज तोंडाला पान पुसण्याचा प्रकार या निमित्ताने होते. आम्ही बिलकुलपणे म्हणतो की हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे.